जरांगेंनी सरकारला शेवटच्या अठ्ठेचाळीस तासांचा अल्टिमेटम दिलाय. अजूनही वेळ गेलेली नाहीये, सरकारकडे दोन दिवसांचा वेळ आहे, Maratha Aarakshan देऊन टाका अशी मागणी जरांगेंनी केली आहे. सरकारनं मराठ्यांना खवळू नये, अन्यथा वेगळ्या वाटेनं जावं लागेल असा थेट इशारा जरांगेंनी दिला आहे. तर आता अल्टिमेटम देण्याची वेळ राहिलेली नाही, भविष्याचा विचार करून जरांगेंनी आंदोलन संपवावं असा सल्ला Nitesh Rane दिलाय.
आणखीनही सांगतो, तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही, आणखीनही दोन दिवस तुमच्या हातात आले. तुम्ही हा मराठा आरक्षणाचा विषय गांभीर्यानं घ्या, याच्या तोडगा काढायचा प्रयत्न करा. तुम्ही मराठ्यांना खवळून घेऊ नका, कारण हे सुद्धा तुमचेच आहेत, यांनीच तुम्हाला त्या गादीवर बसवलं. तुम्ही जाणून बुजून मराठ्यांना वाकडे वाटेला जाऊ जाऊ देऊ नका.
सरसकटची जी मागणी आहे किंवा नातेवाईकांना, आईच्या नात्यातल्या लोकांना देण्याची जी मागणी आहे ती आमच्या काल गिरीश भाऊंनी त्यांना स्पष्ट केलं, ती शक्यच नाही आहे. म्हणून आता जरांगे पाटीलजींनी भविष्याचा विचार करून आता मोठ्या मनाने आंदोलन आता संपवावं. आता अल्टिमेटम देण्याचा वेळ राहिलेला नाही.